पहाट झाली आणि अगोदरच उठलेल्या गावाला कोंबड्यानं आरवून उठवण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच काय, अगोदर कोंबडे पाळायचे बघा, आणि कोंबड्यांना काय सवय माहितीये का, पहाटे चार वाजले वाजल्यापासून ते बांग द्यायचे. पूर्वी घड्याळ नव्हती, आपल्यासारखं आता मोबाईलमध्ये अलार्म लावता येत नव्हता, पण पहाट झाल्या हे कळण्यासाठी काय उपयोगाला यायचं, कोंबडे. कोंबडे आरवायचे.
कोंबडी.
कसे आरवायचे रे? हा, कुटू किंवा कुकडू हा असं. आणि मग काय, एक जोडपं असतं, त्यांचं नाव सदाशिव आणि त्याच्या बायकोचं नाव काय होतं? शांता. सदाशिव आणि शांता हे जोडपं होतं. आणि त्यांनी काय केलं, त्यांची परिस्थिती खूप गरिबीची होती काय, आणि त्यांनी दोन बैल पाळलेले आणि त्या बैलांचं नाव काय ठेवलेलं, सर्जा आणि राजा.
सर्जा आणि राजा.
आणि काय ग आश्चर्य बघा, पहिला त्यांची परिस्थिती गरिबीची होती, पण ह्या सर्जा राजांनी त्यांना खूप काही मिळवून दिलं. ते कसं, तर गावात शर्यती व्हायच्या बघा, आणि शर्यतीसाठी हे सर्जा राजा नेहमी तयार असायचे.
शर्यत.
त्यांची तयारी सदाशिव चांगल्या प्रकारे करून घ्यायचा, त्यांच्या त्यांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळायचा, त्यांना हवं नको त्या सर्व गोष्टी पुरवायचा. आणि म्हणूनच काय, निसर्गानं किंवा देवानं त्यांच्या त्यांची कूस उजवू दिली नव्हती.
स्मित, खिडकीला जाऊ.
म्हणजेच काय, त्यांना बाळ झालं नव्हतं, म्हणून ते त्यांना दोन बाळ ते कुणाला समजायची, तर त्या बैलांनाच, म्हणजे सर्जा आणि राजांना.
खिडकी बंद कर. राजा आणि सर्जा.
तर असं काही दिवस चालू होते आणि शर्यती होत होत्या. आणि ज्याच्याकडं साधं स्वतःचं घर नव्हतं, जमीन नव्हती, त्या बैलांच्या जीवावर सदाशिवनं आता काय केलेलं, सदाशिवनं आता काय केलेलं तर जमीन खरेदी केलेली, स्वतःचं घर केलेलं. आता त्याला काहीच पैशाची कमी नव्हती, सगळं अगदी व्यवस्थित चालू होतं. आणि तेवढ्यात काय झालं बघा, कधी कधी चांगल्या गोष्टी घडताना अचानक नजर लागल्यासारखं काहीतरी वाईट घडायला सुरुवात होत्या. आणि त्यांच्या बाबतीत सुद्धा हेच चालू आहे. काही काही मोलमजुरी करून बैलांच्या जीवावर त्यांनी बरंच काही मिळवलं होतं, पण आता खूप बरेच दिवस गेले, सदाशिव पण थकला, सर्जा राजा सुद्धा थकले, शांता सुद्धा थकली. आणि नुसतं थकलीच नाही तर शांताला आजारपण लागलं आणि त्या आजारपणात तिच्या पोटात दुखणं सुरू झालं. आणि हे दुखणं इतकं भयावह भयावह होतं की ते तिला असह्य झालेलं. आणि याच्यासाठी वेगवेगळ्या तपासण्या, सोनोग्राफी यासारखे बरेचसे खर्च येत होते. आणि जे बैलांच्या जीवावर त्यांनी मिळवलं होतं ते शांताच्या आजारपणासाठी एक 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 गोष्टी विक विकाव्या लागत होत्या. आणि आता बैलसुद्धा थकले होते आणि आता तिचं आजारपण एवढं मोठं होतं की काहीतरी ऑपरेशन करणं गरजेचंच होतं. त्यासाठी पैसे पैसे नव्हते. पैसे नव्हते म्हणून काय करावं हा प्रश्न सदा सदाशिवच्या पुढं पडला. तेवढ्यात कळालं की शेजारच्या गावात काय होणार आहेत, बैलांच्या शर्यती होणार आहेत. आणि शर्यती होणार आहेत म्हटल्यानंतर ह्याला कुठेतरी आशेचा किरण दिसला. म्हणजेच काय की माझ्या बायकोचा इलाज ह्या जर बैलांनी माझ्या शर्यत जिंकली तर माझ्या काय होईल, बायकोचा इलाज होईल. पण एक काय झालेलं रे, आता ते सर्जा थकले होते, पहिल्यासारखे ते जाडजूड नव्हते, धिप्पाड नव्हते, तर आता काय झालेले, बारीक झाले होते. पण <clears throat> तरी सुद्धा आपल्या मालकाच्या मनात हे आलंय ते का कुणास ठाऊक त्यांना ते जाणवलं आणि त्यांनी सुद्धा ती तयारी दाखवली. सगळ्या बैला सगळ्यां सगळ्यांची बैल एकदम धष्टपुष्ट, धिप्पाड, एकदम तरुण होते. पण आपला सर्जा राजा कसे झालेले रे, आता म्हातारे झाले होते. पण त्यांनी का कुणास ठाऊक ते त्या परिस्थितीला समजावून घेऊन त्या शर्यतीत उतरायचं ठरलं ठरवलं आणि आपल्या मनाची तयारी केली. त्या शर्यतीत ते गेले. सगळं गाव काय करायला लागलं, ए काय ही बैल, आमची बघा बैल कशी आहेत आणि ही कुठली आता शर्यत जिंकतात, ही कुठलं आता हे करतात. जो तो म्हणायला लागला आता सदाशिवची बैल काय शर्यत जिंकणार नाही, ती अशीच निघून जाणार. आणि तेवढ्यात काय होतंय, ते जे सर्जा राजा आहे ते पूर्ण आपली ताकद लावून आपल्या मालकासाठी, आपल्या मालकिनीसाठी त्या शर्यतीत सहभाग घेतात आणि जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लावून ते त्या वेगाने पळतात. एवढं पळतात, एवढं पळतात, एवढं पळतात. पहिला शेवटी असतात, ते पुढे येतात, त्याच्या पुढे येतात. फायनली ते आता पहिला नंबर त्या शर्यतीत काढतात, जिंकतात. आणि मग काय आश्चर्य, ही जी म्हातारी झालेली बैल सुद्धा त्यांनी काय केलं, तरुणांना, तरुण बैलांना मागं पाठवलं. पण हे सगळं बैल जिंकले, त्याचा पैसे भेटले आणि सदाशिव घरी पोचण्या अगोदरच ते सर्जा राजा काय झाले, घरच्या दिशेनं निघाले. घरच्या दिशेने गेले. शांताबाई समोर होती आणि ती म्हणाली माझी पोरं आली. पण त्यांनी जी ताकद लावलेली ती त्यांच्या जीवानिशी लावलेली. जसं ते शर्यत जिंकून आले तसं शांताच्या ओटीमध्ये त्यांनी डोकं टेकलं आणि तिथंच आपला प्राण त्याग केला दोघांनी पण. आणि शांताबाईच्या इलाजात ते गेले, पण जाता जाता शांताबाईच्या उपचाराची सोय करून गेले. असा त्यांचा त्याग बघून सदा आणि शांता रडतच राहिले. या.